गार थंडगार.
देवी सर्वभूतेषु अन्नपूर्णा रूपेण संस्थितः. नमस्तस्यै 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 नमो नमः.
गौराईला मच्छीचं नैवेद्य घेऊन दरवर्षीप्रमाणे पापलेट, चिंबोर, गाबुली, कोळंबी.
गजाननाची आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी. गजाननाची आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी.
गौराई माते की जय. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. काल आमच्या गौराई मातेचं आगमन आम्ही एकदम पूर्ण थाटामाटात केलं आणि ती आमच्या आत्याकडे विराजमान केली. एक दिवस अगोदर आम्ही gaurai mata आमच्या आत्याकडे विराजमान करतो. आज तिला आम्ही आमच्या घरी घेऊन येणार आहोत. तर आम्ही पूर्ण फॅमिली आता आमच्या आत्याकडे जाणार आहेत गौराई मातेला घेऊन येण्यासाठी. चला तर आजचा व्हिडिओ इथूनच सुरुवात करतोय. तर व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा, आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जय गौराई माते की. हे या साईडलो अजून हो. माते की. गा
गार थंडगार.
सोनियाचे पावलानी गवर आली माहेराला. आत्याच देवाघरी गेल्यापासून गौराई मातेला आमच्या घराच्या पायरीजवळ आणण्याचा मान पिंकीताई घेत होती, पण यावर्षी तो मान पूजाताईने आवर्जून मागून घेतला.
जय. अशी फिरा परत उलटी कशाला आणली घरात? गौराई माते की जय. जय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आमचे भटजी लेट आलेले आहेत. आमचे मामाच आहेत भटजी आणि दरवर्षी लेट करतात. यावर्षी तर जास्तच लेट गेलेला आहे. तर आता थोड्या वेळात आमच्या गौराई मातेचं पूजन होईल.
सूर्यकोटि समप्रभ सर्वकार्येषु सर्वदा. ओम श्री महागणपती देवताभ्यो नमः. ओम इष्ट देवताभ्यो नमः. ओम स्थान देवताभ्यो नमः. वास्तु देवताभ्यो नमः. मातृपितृदेवताभ्यो नमः. सर्व देवताभ्यो नमः. ब्राह्मण देवताभ्यो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमो नमः. सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु अन्नपूर्णा रूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः.
गौराई मातेचं आगमनही झालं आणि आमच्या घरी विराजमानही झाली. आता सर्व लागलेले आहेत जेवण बनवायच्या कामासाठी. बघा पूजाताई काय करते, काय करते का?
वालाची शेंगा आणि वालाची भाजी करणार आहे.
ए एका बाजूला काका आमचे आळा कापत आहेत. सर्वजण कामात व्यस्त.
त्या खाण्यावर हळद कुंकू अक्षर वा एक फुल वा. तुम तो खणकाला बरा लावेला देऊया तेव्हा चरणावर ठेव. ते शाखा शाखा आहेत महादेवी. गौरी माते की.
लंबोदर पीतांबरी परवर वंदन सरळ सोंड वक्रतुंड सीन दास रामाचा
वाटावे सदना संकष्टी निर्वाणी रक्षा.
फायनली आरती झालेली आहे आणि नैवेद्य दाखवून झालेला आहे देवीला. दरवर्षीप्रमाणे यंदाही मच्छीचं नैवेद्य आमच्या आत्याकडून येते आणि तेच घेऊन आलेले आहेत सर्वजण. ओ, आमचा छोटा तात्या बघा. तात्याचा विषय लय हार्ड आहे आणि तात्याजवळ क्रेडिटचं कार्ड आहे. कार्ड आहे का नाही ते माहिती नाही, पण सोनं भरपूर आहे आमच्या तात्याजवळ. सर्व आमच्या आत्याकडची गँग आलेली आहे. बघूया यावर्षी काय काय नैवेद्य आणलेलं आहे मच्छीचं. आणि गौराईला आमच्या कोळ्यांमध्ये मच्छीचं नैवेद्य का दाखवतात ते तुम्हाला मी सांगेलच. पहिले काय काय नैवेद्य आणलेलं आहे ते दाखवते तुम्हाला. आणि बाराही महिने मच्छी करणारी आमची ताई ज्योतिताई, पण यावर्षी ती सफरचंद घेऊन आलेले आहेत. हे सर्व मंडळी आमच्या आत्याकडचे आहे. आमच्या गौराईच्या बहिणी आलेल्या आहेत. गौराईला मच्छीचं नैवेद्य घेऊन दरवर्षीप्रमाणे पापलेट, चिंबोर, गाबुली, कोळंबी आणि सोबत रोटीही आणलेली आहे.
अरे फळं ठेवली.
ही फळं आमच्या ज्योतिताईने आणि आमचे नवीन भाऊजी. आणि आमच्या नरेश भाऊजींनी यावर्षी नवीनच गाणं लिहिलेलं आहे गणपती बाप्पांवर.
माझा बनवूया.
बघितलं नसेल तर जाऊन लगेच युट्यूबवर सर्च मारा, माझा गणुल्या ए गणुल्या.
हे
गौराई मातेला masalich naviadh का दाखवतात? माझ्या वाचनात जे आलं तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. गौराई माते जेव्हा माहेरी यायला निघते तेव्हा भगवान शंकर तिच्या संरक्षणासाठी तिच्यासोबत भूतगणी पाठवतो. आपण माहेरवाशी दीड दिवस गौराई मातेची सेवा करतो, तिला गोडधोड बनवून देतो, गौराई मातेला जे आवडते ते सर्व काही करतो. पण आपण तिच्यासोबत आलेल्या भूतगणांना विसरतो. अर्थात भूतगणे मांस मच्छी खाणारे असतात, त्यांची सेवा व्हावी म्हणून मांस मच्छीचं नैवेद्य दाखवलं जाते.
आमच्या पूजाताईने आईस्क्रीम आणलेला आहे सर्वांसाठी. पोलिसाच्या पगारावर पहिल्यांदा काहीतरी आम्हाला खायला आणलेलं आहे तिने.
अगं हे सोड ना. अगं हे
मला मला ए, मला.
गौराई माते की जय. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
नमस्कार मित्रांनो, आमची ग्लोविंग स्टार फॅमिली आलेली आहे आमच्या घरी गौरी दर्शनासाठी आणि ते भरपूर लेट झालेले आहेत, म्हणून त्यांना शिक्षा दिलेली आहे की पहिले एक दोन गवळण्या बोला आणि त्यांनी पूर्ण तयारीत आलेले आहेत. टाळ ढोलकी गिलकी घेऊन बसलेले आहेत. जागा पुरे आहे पण आवाज जबरदस्त आहे सर्वांचा.
गजाननाची आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी. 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 गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. हिरवा चाफा पिवळी फुले त्यात गुंफला तुरा. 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 पार्वतीचा पुतळा गजानन त्याची सेवा करा. पार्वतीचा पुतळा गजानन त्याची सेवा करा. पार्वतीचा पुतळा गजानन त्याची सेवा करा. पार्वती नंदना मोरया गजानना गजानना गजानना. पार्वती नंदना मोरया गजानना. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. टाळ वाजे वीणा वाजे वाजे मृदुंग. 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 शंकराच्या नादी गजानन नाचण्यात दंग.